आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन खालापुरात वताकळी गावाजवळच्या खासगी जागते लाखो रुपयांचा अवैध गुटखा साठा जप्त रिपब्लिकन सेनेचा स्टिंग ऑपरेशन अन्न व प्रशासन विभाग आणि खोपोली पोलिसांची कारवाई टाकळी महड रस्त्यावरील खासगी जागेत अवैध गुटखा साठा असल्याची माहिती रिपब्लिकन सेनेच्या पदाधिकाऱ्यांना मिळाल्यानंतर गुरुवार दिनांक सव्वीस तारखेला रात्री दीड वाजेच्या सुमारास स्टिंग ऑपरेशन करत अंदाजे लाख रुपयांचा गुटखा साठा पकडून दिला आहे रिपब्लिकन सेना अन्न प्रशासन विभागाने खोपोली पोलिसांनी केलेल्या कारवाईमुळे गुटखा माफियांचे धाबे दनानले आहेत मात्र या प्रकरणात जागा मालक यास त्यांचे साथीदार यांनाही आरोपी करावे अशी मागणी सुनील जाधव व कार्यकर्त्यांनी केली आहे सर्वांना क्रांतिकारी जय भीम जय शिवराय जय संविधान आज खोकोली शहराच्या नगर परिषदेच्या हातीमध्ये असणारे सासगाव येथील एका अज्ञान जागेवर मोठ्या प्रमाणात माफिया आहेत जे तालुक्याला पूर्णपणे इत्यादी विक्री करतात आणि ते, करता। ते गोडावून रिपब्लिकन सेना आणि पॅन्थर मा पॅन्थर आर्मीच्या माध्यमातून आणि फूड अँड ड्रगच्या कमिटीच्या माध्यमातून त्यांच्या एक पथक त्यांनी नेमलेलं त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी रात्रीचे आम्ही दोन वाजता पोहोचलो पूर्ण पाहणी केल्यानंतर आम्हाला तिथं मोठ्या प्रमाणात गुटखा आढळून आला आणि नंतर मग आम्ही कायदेशीर कारवाई करायला सुरुवात केली आमच्यासोबत खालापूरचे पोलीस होते खोपोलीचे पोलीस होते त्यांच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी एंट्री केली एंट्री केल्यानंतर आम्हाला कळलं तर या ठिकाणी अनधिकृतपणे बेकायदेशीरपणे गुटखा विक्री मोठ्या प्रमाणात करत आहेत त्याची माहिती लगेच खा खोपोली पोलीस स्टेशननी पेनच्या फूड अँड ड्रग्स ऑफिसरला दिली दिल्यानंतर त्यांनी का कायदेशीर तात्काल पद्धत नेमून तिथला जेवढा तो काय पदार्थ होते तिथं जे काय गुटखा होते ते सर्व जप्ती करण्याचं काम या अधिकार लोकांनी सगळ्यांनी केलेलं आहे आणि आमची या ठिकाणी मागणी आहे की तिथली जे ओनर आहेत त्या ओनरला एवढं काय दूध पुला ओनर नाही आहे त्याच्या जागेमध्ये इतका मोठा स्कॅम होतो आणि त्याला काहीच माहिती नाही असं नाही आहे त्याचा देखील त्याच्यामध्ये हात असू शकतो त्याला देखील सह आरोपी त्याच्यामध्ये करावं आणि ती लँड आहे ते, ते जागेमध्ये जो वापर केलेला आहे ज्या ज्या गोष्टी त्याच्यामध्ये वापरलेल्या आहेत त्याचा आपण चौकशी केली पाहिजे बघ जो टेम्पो असेल कंटेनर असेल किंवा स्कूटी असतील जे घरं असतील ते सर्वच पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली पाहिजे आणि जे आरोपी आहेत त्यातला एक आरोपी आम्हाला डिकेट महाराष्ट्र शासनानं प्रतिबंधित केलेला विमल पान मसाला व विवान सुगंधित तंबाखू मालाचा साठा व विक्री करण्यासाठी बंदी असतानाही खोपोलीसह खालापूर तालुक्यात पाणटप्रीवर गुटखा विक्री जोरात सुरू आहे सदर अवैध गुटखा साठा ताकई महड रस्त्यावरील खाजगी जागेतील रूम आणि कंटेनरमध्ये करत असल्याची गुप्त माहिती पैंथर आर्मी महाराष्ट्र अध्यक्ष रिपब्लिकन सेनेचे से कर्जत तालुका अध्यक्ष सुशील भाई जाधव रिपब्लिकन सेना रायगड जिल्हा उपाध्यक्ष सुफियान मुकादम जिल्हा महासचिव पंचशील शिरसाट पैंथर आर्मी रायगड जिल्हा उपाध्यक्ष आशीष सुरेश खंडागरे पनवेल शहर अध्यक्ष आरिफभाई राऊत गुरुवार दिनांक सव्वीस तारखेला रात्री सुमारास करत घटनास्थळी पोहोचले यावेळी गुटक्यानं भरलेला टेम्पो चालक फरार झाला त्यानंतर घटनास्थळी थांबून राहिले होते सकाळी अन्न सुरक्षा अधिकारी पेन विक्रम निकम यांच्यासह तेरा अधिकारी कर्मचाऱ्यांची टीम खोपोली पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिजित वायबराळे आणि पोलीस टीमनं कारवाई करत दोन खोल्या आणि कंटेनरचं कुलूप उघडले असता अंदाजे लाख रुपयाच्या आसपास मुद्देमाल आणि मालाची माला वाहतूक करण्यासाठी वापरली जाणारी स्कूटी एम ए जो सेहेचाळीस सी एफ अठ्ठ्याऐंशी बावन्न जप्त केली आहे गुटखा विक्री करणारे आरोपी फरार असून यांच्या विरोधात खोपोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करणार असल्याची माहिती अन्न सुरक्षा अधिकारी पेन विक्रम निकम यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे मी अन्न सुरक्षा अधिकारी विक्रम निकम रायगड पेन या कार्यालयात कार्यरत आहे आज सकाळी स साधारणपुटे दहा वाजताच्या सुमारास रिपब्लिकन सेना तसेच खोपोली पोलीस स्टेशनचे पी एस आय यांनी माहिती दिल्यानुसार आज आपण इथं खोपोली शहरालगत असणाऱ्या जागेवरती आलो असता या ठिकाणी अज्ञात व्यक्तींकडून इथे प्रतिबंधित अन्नपदार्थ साठा साठवल्याची माहिती रिपब्लिकन सेनाने पोलिसांना दिल्या पोलिसांनी आम्हाला कळवले त्यानुसार मी इथं आलो असता आ, या इथं असणाऱ्या एका गाळ्यामध्ये आपल्याला महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला अन्न साठा आढळून आला आहे त्याच्यामध्ये विमल पान मसाला व विमल वी सेंटेड टोबॅको म्हणून जो आहे जो प्रतिबंधित करण्यात आलेला अन्न पदार्थ साठा आहे तो आपल्याला मिळून आलेला आहे त्याच्यावरती आता पुढील कारवाई आपण पोलीस स्टेशन मध्ये करत आहोत की आपल्याकडून येणार आहे जर ती व्यक्ती असेल त्याचे काय डिटेल्स असतील तर ते आम्हाला कळवा सनेज के ऑल संजीवनी सेंटर बिल्डिंग नेम प्लॉट नंबर एफ थ्री नियर गोखले स्कूल सेक्टर नंबर बारा शॉप नंबर बारा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार